खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि आता रब्बी हंगामाच्या निसर्गाच्या लहरीपणाच्या शेतकऱ्यांना सामना करावा लागतोय. महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असून उद्यापासून राज्यात अवकाळीचं सत्र सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट होईल असा देखील अंदाज वर्तवला आहे.
राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली असून हवामान खात्याचा हा अंदाज खरा ठरला तर शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती आता व्यक्त होत आहे. खरीप खरीप हंगाम प्रमाणेच रब्बी हंगाम देखील हातचा जाईल अशी परिस्थिती तयार होताना दिसत असून यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्यापासून अवकाळी पावसाचे सत्र सुरू होणार आहे. राज्यात सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला अवकाळी पावसाची आणि गारपीटची शक्यता आहे. मध्य maharashtra, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा आणि गारपिटीचा अंदाज आहे. I I A I am डीने म्हणाल्याप्रमाणे नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर जिल्ह्यासह दक्षिण मराठवाडा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यातील पूर्व भागांमध्ये उद्या अवकाळी पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज आहे. यातील काही भागांमध्ये गारपीट देखील होऊ शकते. अठ्ठावीस तारखेला मात्र राज्यातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता देण्यात आली असून याच जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये गारपीट होऊ शकते.